श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एखाद्याचा तळतळाट कसा लागतो तर बघा, 5 लाखाचा खळखळाट आपल्याजवळ असावं, पण 5 रुपयाचा सुद्धा तळतळाट नसावा. कोणाचेही हाय लागू नये. त्याचे परिणाम हे खूप आपल्याला भोगावे लागतात. काही लोकांना पटणार नाही पण हा विषय तळतळाट, पण ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतला त्यांनी त्यांचे भोग ते भोगत असतात आणि तुम्हाला हे नक्कीच पटेल. अनेक कारणांनी तळतळाट दिलेला असतो, जसे की शारीरिक, मानसिक, आर्थिक अपमानास्पद वागणूक, कोणाचे मन दुखावले असू शकते, कोणावर अन्याय केलेला असतो, कोणाचेही काही कारण नसताना सामाजिक बदनामीसुद्धा केलेली असते, छळ केलेला असेल, कोणाची हक्काची फसवणूक, प्रॉपर्टी जरी हडपलेली असेल, कोणाला अनिती करायला बळ दिलं असेल किंवा शारीरिक दुखापतसुद्धा केलेली असेल, विश्वासघात असेल, गैरफायदा घेतलेला असेल, ज्याने एखाद्याने उपकार केलेले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत जर खंजीर खुपसलं असेल तर त्याला त्रासाचे कुठलेही कारण असो, समोरच्या व्यक्तीला त्याचा प्रचंड त्रास होत असतो आणि तो खूप दुःखी होतो. त्याचे मनोबळ हे कमकुवत होत जात असते. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा हे देखील शाप देत नाहीत किंवा काठीने मारत नाहीत, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये ती शोषली जाते आणि मग समोरच्या व्यक्तीला त्या व्यक्तीची हाय लागते, त्याचा तळतळाट लागत असतो असे म्हटले जाते. मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो, ज्याचे हे कार्य यशस्वी होत नाही किंवा किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही, सतत अपयश येणे, घरात आजारपण येणे, अशा अनेक प्रकारांच्या काही ना काही घटना ह्या घडू लागतात आणि घडू शकतात. आपण कितीही खरे आहोत, किती खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला आणि आपल्या अंतर्मनालाच माहीत असतं. समोरच्याचे मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे, तर त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी. म्हणजेच पाप लागणे, त्याची परतफेड आपल्याला याच जन्मात करावी लागते. तुम्ही आस्तिक असा किंवा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब सव्वा व्याज परत करावाच लागतो. तो व्याजासकटच परत करावा लागतो. मी एक पुस्तक वाचले, त्यात राजा धृतराष्ट्राचे 100च्या 100 पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा त्याने श्रीकृष्णाला विचारले की असं का व्हावे? संबंध जीवनात मी असे कोणते महापातक केलेले नाही ज्याच्या परिणामस्वरूप सर्वच्या सर्वच पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यासमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबी यावे? तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्यदृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्यदृष्टीद्वारे पाहिले की साधारण 50 जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले. मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले, तर पक्ष्यांची 100 एक लहान पिल्ले उडू शकल्याने आगीत होरपळून ते मृत्युमुखी पडले. धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती त्या कर्माचं फळ. त्याच्याच कर्माचं फळ त्याला मिळालं होतं. कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे 100 पुत्र युद्धात मारले गेले, तेव्हाच ते पूर्ण झाले. कर्म हे फळ देऊनच शांत होते. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते. वाईट कर्म हे वाईट फळ देऊनच शांत होते. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकते. हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे व्हावे. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट. असे हे सुरेख ओवी आपल्याला खूप काही सांगून जातात. पण कधी कधी आयुष्यात कोणाकोणाला समोरच्याचे घेतलेले जे काही पैसे असतात, काही असतं ते देण्याची सुद्धा इच्छा असते, पण त्याच्याकडून शक्य होत नाही. पण ज्याचं खरंच ज्याला प्रयत्न करतोय तो देण्यासाठी, त्याला कसलाही तळतळाट लागत नाही. कारण जर माणसाकडे असून न देण्याची जर तुमची इच्छाच नसेल, असून न देण्याची इच्छा असेल तर मग काही अर्थ नाही त्या गोष्टीला. त्याला नक्कीच तळाट लागतो. पण नसल्यावर सुद्धा देण्याची इच्छा असणे, पण काही मजबुरी असते, अशा वेळेस माणसाचे हातपाय टेकतात, काहीही करू शकत नाही. म्हणून आपण नेहमी आपलं कर्म चांगलं करत राहायचं. शेवटी फळ देणारे आपले स्वामी समर्थ गुरुमाऊली आहेतच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.